नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण झटपट अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारी बटाट्याची चमचमीत भाजी बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी तीन मोठ्या आकाराचे बटाटे उकडून घेतले. त्यानंतर बटाट्याची साल काढली आणि बटाटे असे मध्यम आकारामध्ये कट करून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर, एक कट केलेला टोमॅटो, तीन अद्रकचे तुकडे आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या घ्यायच्या. घेतलेले मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला याचं छान वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी वाटण तयार करून घेतलं आहे. बघू शकता मस्त वाटण तयार झालं. आता तयार झालेलं हे टोमॅटोचं वाटण आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचे. त्यानंतर एक वाटी घ्यायची. वाटीमध्ये अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, दीड चमचा लाल मिर्च पावडर आणि एक चमचा यामध्ये गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि पाण्यामध्ये सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. आणि पाण्यामध्ये मसाले मिक्स करून झाल्यानंतर ही मसाल्याची पेस्टसुद्धा आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायची. त्यानंतर गॅसवर मी एक छोटा कुकर ठेवला आणि कुकरमध्ये पाच ते सहा चमचे तेल गरम करून घेतले. आता या गरम तेलामध्ये अर्धा चमचा जिरे आणि एक तेजपान टाकून घ्यायचे. तेजपान आणि जिरे या तेलामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आता या फोडणीमध्ये टाकण्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा एकदम बारीक असा कट करून घेतला आहे. तो कांदा या फोडणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा या तेलामध्ये मिक्स करायचा आणि कांदा तेलामध्ये हलका ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपला कांदा आता हलका ब्राऊन रंगाचा तळून झाला आहे. आपण जी टोमॅटो, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट केली होती ती आता या फोडणीमध्ये टाकून घ्यायची. पेस्ट फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करायची आणि अगदी तेल सुटेपर्यंत आता ही फोडणी आपल्याला हाय टू लो फ्लेमवर परतून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटांनंतर या ठिकाणी बघू शकाल की फोडणीने छान आता तेल सोडलेलं आहे. असं तेल सोडल्यानंतर आपण जी पाण्यामध्ये मसाल्याची पेस्ट केली होती ती आता या फोडणीमध्ये टाकायची. फोडणीमध्ये मसाल्याची पेस्ट टाकण्या अगोदर चमच्याने एक पेस्ट मिक्स करायची आणि त्यानंतर सर्व मसाल्याची पेस्ट फोडणीमध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर मसाल्याची पेस्ट फोडणीमध्ये मिक्स करायची आणि परत सर्व मसाले आपल्याला तीन ते चार मिनिटं तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मसाला तीन ते चार मिनिटं परतून झाला आहे आणि बघू शकता मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे. असं तेल सोडल्यानंतर या मसाल्यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये मसाला मिक्स करून घ्यायचा आहे.
आणि मसाला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि या कुकरवर आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी प्लेट ठेवून द्यायची आहे. तीन मिनिटांनंतर प्लेट काढून घ्यायची आणि मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता या ठिकाणी मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे. मसाला मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला बटाट्याच्या फोडी या मसाल्यामध्ये टाकून घ्यायच्या. त्याचबरोबर चवीपुरतं अर्धा चमचा मीठ टाकायचे आणि त्यानंतर इथे मी अर्धा चमचा कसुरी मेथी घेतली आहे. कसुरी मेथी डायरेक्ट न टाकता अशी हातावर चोळून टाकायची, म्हणजे कसुरी मेथीचा फ्लेवर आहे तो भाजीला छान लागतो. त्यानंतर आता ही बटाट्याची भाजी मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स झाल्यानंतर आता या भाजीमध्ये थोडासा रस्स्यासाठी आपल्याला पाणी टाकायचे. तर या बटाट्याच्या भाजीमध्ये खूप रस्सा करायचा नाही, अगदी अंगापुरताच आपल्याला रस्सा करायचा आहे. त्यासाठी इथे मी अर्धा ग्लास कोमट पाणी भाजीमध्ये टाकून घेतलं आणि भाजी मिक्स करून घेतली आहे. मिक्स करून झाल्यानंतर या भाजीचा रस्सा बघायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता भाजीचा रस्सा थोडासा घट्ट वाटत आहे, त्यामुळे अगदी थोडंसं मी परत पाणी टाकून घेतलं आहे. परत भाजी मिक्स करून घ्यायची आणि मिक्स झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला दोन हिरव्या मिरच्यामधून कट करून टाकायच्या. त्यानंतर कुकरवर प्लेट ठेवायची आणि मध्यम आचेवर भाजी दोन ते तीन मिनटं उकळून घ्यायची. तीन मिनटानंतर प्लेट काढून घ्यायची आणि भाजी मिक्स करून घ्यायची. तर बघू शकता या ठिकाणी भाजीच्या वरती मस्त तर्री आलेली आहे, भाजीला रंगही खूप मस्त आलाय आणि भाजीची ग्रेव्ही तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट ढाब्यावर मिळते तशीच्या तशीच या ठिकाणी आपली बटाट्याची रस्सा भाजी तयार झाली. आणि या भाजीला बनवायला सुद्धा फार वेळ लागत नाही, कमी वेळेत खूप मस्त आणि चवीला भन्नाट अशी बटाट्याची भाजी या ठिकाणी आपण तयार केली आहे. तर या ठिकाणी आता गॅस बंद करून घ्यायचा आणि तयार केलेली भाजी मी बाउलमध्ये काढून घेतली. तर तुम्हाला ही बटाट्याची भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.